पूजा करता करता आपण बोलणार. पूजा झाली की माझी आरती वगैरे सगळं असतं, म्हणून मोस्टली मी पूजा करायच्या वेळेस लाईव्ह घेते का तर नंतर मग मला आरती वगैरे करायची असते, थोडा मंत्र वगैरे म्हणायचा असतो आणि तुमच्यासोबत मंत्र, म्हणून मी आपला जेव्हा लाईव्ह होतो ना त्याच्यानंतर मी ॲक्च्युली पूजा करताना पण ना पूर्ण मन लावून मन लावून देवाला आठवण करून स्मरून आपल्याला पूजा करायची असते. पण मी लाईव्ह घेते ना तर मग तुमच्याशी बोलता बोलताच पूजा होते माझी मोस्टली. मार्गशीर्षमधला तिसरा गुरुवार आहे आज आणि ह्या तिसऱ्या गुरुवारी जर दोन्ही गुरुवारी तुमच्याकडून काहीही सेवा झाली नसेल तर आजच्या गुरुवारी तुम्ही सेवा करू शकता. श्री महालक्ष्मीची सेवा, विष्णू भगवानची सेवा. आज भगवान लक्ष्मी मातासोबत भगवान विष्णूंची पण सेवा करायची असते. नेटवर्क आहे ना? आहे, चांगलं स्ट्रॉंग आहे. कारण ना ते मध्येच जातं, मग मला कळत नाही की मी तुम्हाला दिसते की नाही. दुसऱ्या मोबाईलवरती जॉईन करून मला बघावं लागतं की माझं नेटवर्क कसं आहे, मी तुम्हाला दिसते का, किती स्ट्रॉंग दिसते, हे सगळं मला बघावं लागतं दुसऱ्या मोबाईलवरती जॉईन करून. तरी पण ब्लर दिसतंय ना, असं वाटतं की ब्लर झालं आहे आपलं सगळं. मी प्रयत्न तर केला आहे बऱ्यापैकी, सांगा मला तसं की दिसतंय की नाही. आता हे सगळ्यात अगोदर आपण दिवा लावून घेणार आहे, कारण प्रत्येक वेळेस असं म्हणतात की दिवा पहिल्यांदा दिवा प्रज्वलित करायचा आणि मग आपल्याला देवाची पूजा स्टार्ट करायची असते, सुरू करायची असते. ओम गणगणपतये नमः, ओम कुलस्वामिनी माता की जय, कुलदैवताय नमः, कुलदेवताय नमः, हे सगळं प्र मंत्र वगैरे म्हणून आपल्याला करायची असते देवाची पूजा. आपण दीप प्रज्वलित करून घेतलेला आहे, तुम्हाला दिसत असेल इथे. आता दीप प्रज्वलन करून आता इथे एका साईडला मी ठेवते, तुम्हाला दिसणार नाही तोपर्यंत. मग आपण पूजेला सुरुवात करतो. आज आहे मार्गशीर्ष मधला गुरुवार तिसरा, भगवान श्री विष्णूंची सेवा आणि महालक्ष्मीची, माता लक्ष्मीची सेवा आपल्याला आज करायची आहे. दुसरी गोष्ट, हा माझा शंख आहे, शंखातून आपल्याला सुरुवात करायची असते अगोदर. आता हे आपण शिळी फुलं काढून घेतो, कारण ना असं म्हणतात की शिळी फुलं कधीच देवापुढे ठेवायची नसतात, ती लगेच काढून आपल्याला असं वाटतं की फ्रेश आहेत म्हणून ठेवूया, पण ना फ्रेश जरी असली तरी काढायची असतात, कारण आपण लाईट लावूया. मला असं वाटतं की तुम्हाला थोडं ब्लर दिसत असेल. हां, तर माझ्या घरामध्ये ना लाईटची गरज नाही लागत, कारण खूप सूर्यप्रकाश येतो. तर कुठे ठेवूया हा दिवा, फोनजवळ पण नाही ठेवू शकणार आणि मला पण लागेल, इथे ठेवते एका साईडला. हां, आणि काय सेवा करायची आहे तुम्हाला मी अगोदर पण सांगितलं की ज्यांनी ना दत्त बावणी नसेल सुरुवात केली तर तुम्हाला काही प्रॉब्लेम असतील, अडचणी असतील, संकट असतील तर संकल्प करा आणि दत्त बावणी बावन्न गुरुवारी करा. हा एक उपाय झाला. आज तांदळाचा सुद्धा उपाय करायचा आहे. आता सगळेच जण म्हणजे फुल तांदूळ तुम्ही वापरत असाल तर चांगलीच गोष्ट आहे, पण मोस्टली ना अख्खा तांदूळ घ्यायचा बरं का, फुल म्हणजे अख्खा. आणि त्या तांदळाला हळद वगैरे लावून, हळद कुंकू लावायचं थोडं थोडं, म्हणजे पिवळं करायचं ॲक्च्युली. हा कुंकवाचा अगदी छोटंसं बोट लावा, हळदीने पिवळं करायचं, कारण गुरुवारी आहे ना पिवळ्या रंगाला महत्त्व असतं. भगवान श्री विष्णूंना पिवळा रंग आवडतो, दत्तगुरूंना पिवळा रंग आवडतो. तर पिवळ्या रंगाने ती हळद करायची, अशी रंग द्यायचा तिला, आणि म्हणजे अक्षतांसारखं. आणि ती आपल्या पक्ष्यांना म्हणजे आपल्या दरवाजामध्ये, आपल्या गॅलरीमध्ये जर कुठे पक्षी येत असतील ना तर त्यांना ती खाऊ घालायची. आपले जे पण असतील ना, समजा तुम्हाला पितृदोष असेल किंवा ग्रहदोष असेल, वास्तुदोष असेल तर तो हळूहळू हळू ना त्याचं निवारण व्हायला सुरुवात होते. म्हणून आपल्याला हा तांदळाचा उपाय करायचा आहे. अजून काय करणार तुम्ही? अजून आपल्याला आज गाईला हरभऱ्याची डाळ पिवळी असते की नाही, आणि गूळ पण पिवळा असतो, तर गाईला आजच्या दिवशी हरभऱ्याची डाळ आणि गूळ द्यायचा आहे. जमलं तिथं म्हणजे जमेल तिथे द्या. आता प्रत्येक ठिकाणी गाई तुम्हाला भेटेल वगैरे असं नाही आहे, जर भेटली तर नक्की हा उपाय करा, पण तांदळाचा तर नक्कीच करा, कारण तांदळाचा उपाय पण तेवढाच प्रभावी आहे. आता लक्ष्मी माता, आज गुरुवार आहे म्हणजे तुम्हाला लक्ष्मी माताच्या पूजेची मांडणी करावीच लागणार आहे. तर जे जे पूजेची मांडणी करतात, तर मी सगळ्यांना असं कंपल्सरी नाही सांगू शकत करा, कारण कुणी ऑफिसला जातं, कुणी काय कुठे बिझी असतं, तर त्यांना जमेल न जमेल, पण जमलंच, उपवास नाही जमला तरी चालेल, मांडणी करायची आहे. आणि अगदी मांडणी पण नसेल जमत तर निदान आपली जी पोथी आहे ना तिला अगदी बरं का, हा लास्ट ऑप्शन आहे, जर पोथीला आपल्या लाल कपड्यावरती ठेवायची पोथी आणि तिची पूजा करायची, म्हणजे फुल व्हायचं, अक्ष हळद कुं हळद कुंकू व्हायचं आणि पोथी वाचायची आणि प्रार्थना करायची लक्ष्मी माताला, त्याच पोथीलाच नैवेद्य दाखवायचा. असा लक्ष्मी माताची मूर्ती तर आपल्या घरी ॲज युजल असते, सगळ्यांच्या घरी असते.
तर लक्ष्मी माताच्या मूर्तीची पण पूजा करायची. आज कुंकुमार्चनला खूप महत्त्व आहे. जर वेळ मिळाला ना तर कुंकुमार्चन पण नक्की करा. प्रत्येकाला वेळ मिळत नाही, मला चांगलं माहिती आहे. ज्याच्या छोट्या छोट्या सेवा ना त्या करा. असं कंपल्सरी तुम्हाला नाही मी सांगू शकत. केलं तर वेल अँड गुड, एकदम बेस्ट होईल आपल्या लाईफला मिळते वेळ. तर कुंकुमार्चनसाठी वगैरे आपल्याला कुंकुमार्चन कसं करायचं आहे, मान ताम्हाणात ठेवायचे, कारण आपल्याला ताम्हणलाच महत्त्व असतं देवाच्या पूजेमध्ये. मोस्टली स्टील वगैरे चालत नाही. मोस्टली आपल्याला देवाला तांब्याचं, पितळेचं, चांदीचं वगैरे जर तुम्ही ॲफोर्ड करत असेल तर चांदीचं असं ताम्हण लागतं. जर नाहीच जमलं तर आपलं तांब्याचं तर नॉर्मली असतंच सगळ्यांच्याकडे, त्याच्यात घ्यायचं पाणी. पंचामृतनी करायचं असतात अभिषेक पहिल्यांदा मूर्तीला लक्ष्मी माताच्या. पण जर पंचामृत नसेल जमत की नसेलच बाबा घरात नाही आहे, तर दुधाने करा. दूध पण नाही जमलं तर नुसत्या पाण्याने सुद्धा चालतो अभिषेक. पहिल्यांदा अभिषेक करायचा. तो म्हणा जो सोपा वाटतो, जो तुम्ही म्हणू शकता तो म्हणा. अभिषेक झाला की माताची मूर्ती पुसून घ्यायची आणि चांगली कोरड्या कपड्याने पुसून घ्यायची. माताला, लक्ष्मी माताला प्रार्थना करायची, तुमचं जे पण काय आहे, जी इच्छा आहे ती प्रार्थना करायची. आणि पुन्हा तिथे ताम्हणात ठेवून त्याच्यावरती माताच्या पायापासून डोक्यापर्यंत आपल्याला हे मृगी करायचे, म्हणजे आपल्या जे करंगळीच्या बाजूचं बोट, अंगठा आणि हे हे असे तीन तीन बोटांनी करायचं कुंकुमार्चन. समजलं का? तुम्ही ऐकलं असेल अजून दुसऱ्या व्हिडिओजमध्ये सुद्धा. तर तसं कुंकुमार्चन करायचं आहे. आणि प्रत्येक वेळेस तुम्हाला लक्ष्मी जेव्हा नमहा म्हणता ना, ओम लक्ष्मी माता नमहा, ओम लक्ष्मी नमहा, जेव्हा असं म्हणता ना तेव्हा ते कुंकू सोडायचं आहे लक्ष्मीच्या पायापासून डोक्यापर्यंत. ओके. तर असं कुंकुमार्चन करायचं आहे. किती वेळा कराल तुम्हाला पाहिजे तेवढं, म्हणजे अकरा वेळा करणार आहात. मोस्टली तर पूर्ण देवीची मूर्ती पूर्ण भरेपर्यंत करतात, म्हणजे डोक्यापर्यंत पूर्ण अशी मूर्ती झाकली गेली पाहिजे इथपर्यंत. पण आता तुम्हाला वेळ नाही आहे तर तुम्ही असं मोजून करू शकता. समजा एक माळ मंत्र म्हटला आणि तेवढंच केलं, पण ते नंतर ना ते कुंकू आपल्याला देवाला व्हायचं नसतं. ते कुंकू आपल्याला कुणी आलं त्यांना द्यायचं किंवा त्यांना लावायचं. रोज आपण पूजा करतो, आपल्या स्वतःला लावून घ्यायचं. बाहेर कुठे जायचं, कारण त्या कुंकवामध्ये ना, कुंकुमार्चनच्या कुंकवामध्ये खूप अशी स्ट्रॉंग ताकद, एकदम अशी प्रभावी असते. त्याच्यामध्ये जी शक्ती आहे ना, प्रभावी आलेली असते. आणि त्यामुळे आपल्याला त्याची खूप मोठी प्रचिती मिळते, खूप मोठा लाभ मिळतो. म्हणून आपल्याला काय करायचं, ती जी कुंकूच आहे ना ते रोज आपल्या कपाळाला लावून घ्यायचं. मुलं कुठे बाहेर चालली किंवा एक्झामला चालली किंवा इंटरव्ह्यूला चालली तर त्यांच्या कपाळाला सुद्धा तो टिकली लावायची, थोडासा टिका लावायचा. तर काय काय मुलं ना आजकालची नको म्हणतात, तर एकदम हलकं लावा, कारण त्यांना बाहेर तर समजा इंटरव्ह्यूला चालले आणि कुंकूचा टिकली लावून गेले तर त्यांना ते नाही चांगलं वाटणार ना, म्हणजे मुलांनाच नाही चांगलं वाटणार. सो तुम्ही असं तुम्ही स्वतः लावा, थोडंसं हलकंसं न दिसेल इतकं लावा. अशा प्रकारे कुंकुमार्चन करायचं आहे. आज लक्ष्मी माताची पूजा करायची, कारण आज मार्गशीर्षमधला तिसरा. आपल्या चॅनलवरती मा लक्ष्मी माताचं महात्म्य पण दिलेलं आहे आणि जे संक्षिप्त आहे ना शॉर्टमध्ये ते पण आहे, त्यामुळे ते पण करायचे, वाचायचं. आरतीचा व्हिडिओ आज अपलोड झालेला आहे. आरती जर तुम्हाला येत नसेल, वेळ नसेल करायला, तर देवापुढे बसा, उभे राहा आणि आरती फक्त लावून द्या आणि माझ्यासोबत म्हणा. खूप योग्य आणि प्रभावी मार्ग आहे. आहे जे रेग्युलरच्या लाईफ तर पूजा झाली ना मी छोटीशी मांडणी करणार आणि मग म्हणणार. कहाणी तर संध्याकाळी वाचते मी, कारण सकाळी नाही होणार, आता लेट पण झाला ना, लवकर वाचलेलं ॲक्च्युली नऊच्या अगोदर पूजा वगैरे व्हायला लागते, पण आपलं रेग्युलरचं जे होतं त्याच्यामधून काही एवढं पटकन होत नाही, रेग्युलरच्या कामामधून, सकाळच्या धावपळीमधून. म्हणून फक्त आजची सेवा करायला विसरू नका, कारण आजची सेवा खूप उपयुक्त आहे, खूप प्रभावी आहे. जसं मी तांदळाचा उपाय सांगितला, गूळ आणि डाळीचा उपाय सांगितला, हळद आहे, हळदीचा उपाय आहे, हे सगळं करायचं आपल्याला. छोट्या छोट्या गोष्टी आहेत, ह्याला काही जास्त वेळ नाही लागत, त्यामुळे तुम्ही छोट्या छोट्या गोष्टी करूच शकता. आपण आपल्या संसारिक जी जीवनामध्ये, संसारामध्ये, मुलाबाळांच्या सुखासाठी, प्रगतीसाठी ह्या छोट्या छोट्या गोष्टी करायच्या आहेत. म्हणजे किती पण बिझी राहा तुम्ही. आता बघा, हे सगळेच बिझी असतात. कोण आजचं जे धावपळीचं आहे ना, आधुनिक जग, धावपळ ही तर कोणाला चुकलेली नाही आहे. पण मग आपण हे सगळं सोडून चालणार आहे का? आपण श्वास घेतो ना, म्हणजे तुम्ही माना किंवा नका मागू, भगवंताचीच कृपा असते तिथे सुद्धा. रात्री झोपताना आपल्याला देवाला thank you म्हणून झोपायचं आहे, सकाळी उठल्याबरोबर thank you म्हणायचं आहे, कारण आजचा दिवस मग प्रत्येकासाठी आहे. बघितलं का तुम्ही किती जणांच्या लाईफमध्ये मोठं भाग्य आहे आपल्यासाठी. आपण रोज उठतोय नव्याने एक.
दिवस उगवतोय हे खूप मोठं भाग्य म्हणायचं आहे. त्याला धन्यवाद म्हणायचं की बाबा आजचा दिवस तू thank you देवा, thank you universe, आपल्याला मला आम्हाला आजचा दिवस बघू दिला, चांगला उगवला आजचा दिवस, असाच जाऊ दे, चांगला जाऊ दे, इच्छा आहेत त्या पूर्ण होऊ दे, बसून सेवा करेन, मनोभावे सेवा करेन, ह्या सगळ्या गोष्टी अशा बोलायच्या. आता देवाला माहिती असतं तुम्ही मनापासून करता की वरच्या मनाने करता, ते आपल्या प्रत्येकावर डिपेंड असतं. तर तुम्ही कोणी कोणी आहे ना दोन दोन तीन तीन तास पूजा करतात पण ते कनेक्शननी करत नाही, देवाला कनेक्ट होत नाहीत, नुसतेच करतात. मग त्यांना पटकन देव कसा प्रसन्न होईल सांगा, तुम्हीच सांगा. मग आपल्याला पाच मिनिटाची पूजा करा, दहा मिनिटाची पूजा करा, पण ते पूर्ण मन लावून पूजा करा, तरच त्याच्यामध्ये तथ्य आहे, नाहीतर काहीच तथ्य नाही. ही जी माळ आहे ना, माझा पूर्व पश्चिम आहे देवारा, ही अशी माळ ठेवायची असते. म्हणजे माळ ठेवण्याची पद्धत पण योग्य पाहिजे. कुठली माळ आपण जे ह्याची माळ एकशे आठ मण्यांची माळ, तर त्याच्याने आपण जप करतो ना, जपमाळ म्हणू शकतो आपण त्याला. तर दिवा आपण इकडे ठेवून देऊ आणि देवाला फुलं घालू. जमेल तेव्हा जमेल तेवढी सेवा करत राहा. आजचा गुरुवार आहे, एकच गुरुवार राहिला मार्गशीर्ष महिन्यातला. दोन्ही गुरुवार पवित्र दिवस आहे, मार्गशीर्ष महिना हा पवित्र महिना आहे. तर पूजा करत राहा, फळ घेत राहा, कारण परत पौष महिना लागतोय आणि पौष महिन्यामध्ये वेगळी सेवा असते, कारण नंतर अधिक महिना येईल, पौष संपला की मग आपली संक्रांत येईल, मग अधिक महिना येईल, हे असं चालूच राहतं. हे जे आपले मराठी संस्कृती आहे ना, बारा महिने चालू राहतं हे सेवा. लक्ष माय गॉड, लक्ष्मी माताला पण पिवळं फुल घालू, याच्यात त्याला पिवळं फुल घालू. अपलोडेड आहे, तर तुम्ही तिथे जाऊन चॅनलवरती जाऊन नक्की ऐका. आणि फुल घालू आपण देवाला. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि शेअर पण करायला विसरू नका. चला, ज्याने ज्याने लाईक केले त्यांना मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटू, संध्याकाळी घेतली तर लाईव्ह घेणार आहे. तोपर्यंत thank you, bye bye. Avadhoot Chintan Shri Gurudev Datta. Bye bye.